त्यांना या ठिकाणी जे घेऊन आलेले आहेत भारतीय जनता पक्षाचे जे काही या शहरामधले उमेदवार असतील किंवा जे काही त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांना मला असं विचारायचं आहे की ठीक आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री आम्हाला आदर आहेत, पण आज पूर्ण दिवस राहुरी शहराला पालकमंत्री महोदयांनी दिला कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर. मात्र गेले तीन वर्ष, मला वाटतं तीन एक वर्ष झाले आपलं आम्ही मंत्रीपद जाऊन, तेव्हापासून पालकमंत्री महोदय या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मला दाखवा या तीन वर्षामध्ये ते पालकमंत्री महोदयांकडे कधी गेलेत आणि बाबा दिवसभर असा शहराच्या विकासासाठी कधी आणलंय त्यांना का तिकडे जाऊन बसलेत आणि आमची ही ही कामं आहेत याचं कधी काय केलंय का? फक्त आता निवडणूक हे तुमच्यासाठी पालकमंत्र्यांना आणलेलं नाही, त्यांनी त्यांच्यासाठी त्यांच्या मतासाठी या ठिकाणी पालकमंत्र्यांना आणलेलं आहे. जर त्यांना खरंच तुमची काळजी असती तर तीन वर्ष पालकमंत्री या ठिकाणी या पदावरती आहेत. तीन वर्षामध्ये या भारतीय जनता पक्षातल्या राहुरी शहरातल्या कार्यकर्त्यांना पालकमंत्री असतील किंवा आणखीन कोण असतील त्यांच्या पक्षाचे नेतृत्व फक्त त्यांची स्वतःची वैयक्तिक कामं करून घेण्याकरता त्यांच्या त्या ठिकाणी वाड्यावर कुठे गेले असतील. पण मात्र आज निवडणूक लागली आणि आज मात्र त्यांना हट्टांनी बोलवून घेतलं आणि दिवसभर पालकमंत्री महोदय आपल्या शहरामध्ये आहेत. मग तीन वर्ष ह्या भाजपचे राहुरी शहरातले कार्यकर्ते काय झोपा काढत होते का?